नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi आपलं स्वागत आहे. येणाऱ्या 4 जूनला इलेक्शनचे रिझल्ट जाहीर होणार आहेत आणि हे नेमके रिझल्ट्स काय असणार आहेत आणि त्याचा स्टॉक मार्केटवरती काय परिणाम होणार आहे त्याबद्दल आपणा सर्वांनाच उत्सुकता आहे. मित्रांनो, इलेक्शन रिझल्टचा नेमका स्टॉक मार्केटवरती कसा परिणाम होतो याच्याबद्दल आपण थोडंसं इतिहासामध्ये डोकावून पाहूया की जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल की नेमकं कशा कशा पद्धतीनं पूर्वीच्या काळी म्हणजे मागील 4-5 सत्रांमध्ये किंवा इलेक्शन्समध्ये कशा पद्धतीनं मार्केटने मोमेंटम दिलेला होता, कशा पद्धतीने मार्केटमध्ये मोमेंटम आलेला होता. तर आपण सुरुवात करूया ही 2004 सालापासून करूया. तर 2004 साली पहा मित्रांनो, 13 मे 2004ला इलेक्शनचा रिझल्ट होता आणि त्यानंतर 14 मे 2004ला 7% nifty तुटला होता आणि त्याच्यानंतरच्या सत्रामध्ये शुक्रवार चा दिवस होता 14 मेचा, शनिवार आणि रविवार सुट्टी होती. 17 मेला मार्केट सोमवारी ओपन झालं. त्या 17 मेच्या दिवशी देखील मार्केटमध्ये 12% डाऊनफॉल आलेला होता. याचं कारण असं होतं की NDA गव्हर्नमेंटला मेजॉरिटी मिळाली नव्हती आणि त्यानंतर एक कडबोळं सरकार येण्याची प्रोबॅबिलिटी निर्माण झाली होती. डाव्या विचारसरणीच्या लोकांचं सरकार या ठिकाणी येईल की काय अशी भीती FISना वाटली आणि FIकडनं मोठ्या प्रमाणामध्ये मॅसिव्ह सेलिंग केलं गेलं आणि त्यामध्ये UBSचं नाव फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेस समोर आलं होतं की त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेलिंग केलं होतं. त्यांच्याकडचे स्टॉक्स पोर्टफोलिओ त्यांनी सेल आउट केले होते, शॉर्ट सेलिंग केले होते, शॉर्ट पोझिशन्स क्रिएट केल्या होत्या आणि त्याचा परिणाम असा झाला होता की जवळपास 20% स्टॉक मार्केट तुटलं होतं. परंतु आपण हा सीन जर का नीट पाहिला तर आपल्या असं लक्षात येईल की जानेवारी 2004 सालापासूनच nifty मध्ये एक लोअर हायज आणि लोअर लोचं स्ट्रक्चर आपल्याला दिसत होतं. म्हणजे ऑलरेडी मार्केटमध्ये एक डाऊन ट्रेंडच दिसत होता आणि त्या डाऊन ट्रेंडला बूस्टर डोस देण्याचं काम या इलेक्शन रिझल्टनी दिलेलं होतं. तर हा होता सीन 2004 सालचा. त्यानंतर आपण पाहिलं तर 2009 साली 16 मे 2009ला इलेक्शनचा रिझल्ट आलेला होता. त्याच्या आधी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटने मंदी अनुभवलेली होती. 2008 सालचा हा लेहमन ब्रदर क्रायसिस झाला होता, जागतिक मंदी आलेली होती आणि ऑक्टोबर 2008 पासून ते मार्च 2009 पर्यंत मार्केट एका कन्सॉलिडेशन फेजमध्ये ट्रेड होत होता आणि या कन्सॉलिडेशनला एक ब्रेकआउट साधारणपणे मार्च एप्रिल 2009 मध्ये आलेला होता आणि त्याच दरम्यान मे महिन्यामध्ये इलेक्शनचे रिझल्ट आले आणि त्या रिझल्टनंतर nifty मध्ये 17% अपसाईड मोमेंटम पाहायला मिळाला. एक मॅसिव्ह मंदी आली होती, जबरदस्त डाऊनफॉल नंतर कन्सॉलिडेशनचा ब्रेकआउट येऊन गेल्यानंतर इलेक्शनच्या रिझल्टनी त्यांना एक 17% अपसाईड मोमेंटम म्हणजे बूस्टर डोस देण्याचं काम केलं होतं. या ठिकाणी काय झालं होतं, NDA government, माफ करा, UPA government मेजॉरिटीने परत आलेली होती, त्यामुळं या ठिकाणी अपसाईड मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालेला होता. हा 2009 सालचा सीन होता nifty च्या बाबतीमध्ये.
त्यानंतर जर का आपण 2014 साल बघितलं तर 2014 साली 16 मे 2014ला इलेक्शनचा रिझल्ट होता. त्या दिवशी nifty मध्ये 1.12%चा अपसाईड मोमेंटम आला होता. त्याच्या आधी जर का आपण पाहिलं तर या चार्टवर आपल्या असं लक्षात येईल की कंटिन्युअसली हायर हाईज आणि हायर लोचं स्ट्रक्चर होतं, म्हणजे ऑलरेडी हा अपसाईड मोमेंटमच होता. आणि मोदी सरकार फर्स्ट टाइम या ठिकाणी निवडून आलं. त्यानंतर एक हलकासा त्या दिवशी इलेक्शनच्या दिवशी फक्त 1.12%चा अपसाईड मोमेंटम होता आणि त्यानंतर कंटिन्युअसली मार्केटमध्ये अपसाईड मोमेंटम हा कंटिन्यू होता. 2019 सालापर्यंत जर का आपण बघितलं तर 2014 साली हा साधारणपणे nifty 7,500च्या आसपास होता. त्यानंतर मोदी गव्हर्नमेंटच्या पहिल्या टर्ममध्ये 7,500चा nifty हा 12,000पर्यंत पोहोचला होता. एक मॅसिव्ह बुलिश मोमेंटम त्यानंतर आपण पाहिलेला आहे. आणि 2019मध्ये जर का आपण पाहिलं तर 23 मे 2019ला इलेक्शनचा रिझल्ट आलेला होता आणि त्यावेळेस nifty ने ॲज एक्सपेक्टेड रिझल्ट आला होता, मोदी गव्हर्नमेंट री-इलेक्ट झालेलं होतं आणि त्यामुळे फार काही मोठ्या प्रमाणामध्ये शॉक मार्केटमध्ये बसला नाही. जर का या ठिकाणी 2004 सालसारखा रिझल्ट जर का आला असता तर या ठिकाणी डाऊनसाईड मोमेंटम पाहायला मिळाला असता, परंतु या ठिकाणी ऑलरेडी मार्केटमध्ये अपसाईड मोमेंटम होता, त्या ठिकाणी तो स्टॅग्नंट राहिला, nifty 0.69% डाऊन राहिला आणि त्यानंतर एक छोटा हलकासा डाऊन ट्रेंड आला, त्यानंतर परत कोरोना पॅन्डेमिक वगैरे आला, त्यानंतरचा इतिहास आपल्याला माहितीच आहे. तर इलेक्शनचा हा परिणाम अशा पद्धतीने आजपर्यंत झालेला आहे. मागील 4 जर काही इलेक्शन रिझल्ट्स आपण बघितले तर त्याच्या वेळेस nifty ने अशा अशा पद्धतीने मोमेंटम दिला होता. आता सध्या जर का पाहिलं अपकमिंग जे इलेक्शन रिझल्ट आहेत ते 4 जूनला येणार आहेत. तर 4 जूनच्या दृष्टिकोनातनं आपण nifty मध्ये सध्या काय सीन दिसतोय तर आपण त्यासाठी लेटेस्ट चार्ट जर का पाहूया की कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी nifty चा चार्ट दिसतोय. तर सध्या बघितलं तर आपल्याला nifty एका चॅनलमध्ये ट्रेड होताना दिसेल आणि या चॅनलच्या अप्पर रेंजला सध्या nifty हा टेस्ट करण्यासाठी येतोय. कालच्या दिवशी nifty ने 23,000ची लेवल टेस्ट केलेली आहे आणि या चॅनलचा जो अप्पर एरिया आहे, अप्पर रेंज जी आहे ती 23,100 आणि 23,200च्या दरम्यान आहे. आणि जर का आपण या ठिकाणी नीट पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की या ठिकाणी एक डबल टॉप बनला होता अराउंड 22,800ला. तर त्या लेवलला पुन्हा या ठिकाणी रिटेस्ट करण्यासाठी देखील एक nifty आपल्याला डाऊनसाईड मोमेंटम देताना दिसू शकतो. आणि समजा काही कारणास्तव NDA government या ठिकाणी येऊ शकलं नाही किंवा खूप त्यांना कमी सीट जर का मिळाली, जे अँटिसिपेटेड जे रिझल्ट आहेत म्हणजे काही अपेक्षा ज्या मार्केटने केल्या आहेत किंवा गृहीत धरलेलं की हे असंच होणार आहे, पण तशा पद्धतीने समजा काही झालं नाही तर या ठिकाणी मात्र आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये एक डाऊनफॉल किंवा एक डाऊन ट्रेंड येताना मार्केटमध्ये दिसू शकतो. आणि त्यावेळेस हे जे अपसाईड रायझिंग चॅनल जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला खालच्या साईडला मेजरली ब्रेकडाऊन होऊन साधारणपणे आपल्याला 20,800 पर्यंतचे लेवल्स देखील पाहायला मिळू शकतात. परंतु हे सर्व बेअर लोकांचं दिवा स्वप्नच राहील असाच एक अंदाज आहे, कारण की खूप स्ट्रॉंग ओपिनियन्स आहेत जर का आपण पाहिलं बाहेर मार्केटमध्ये NDA गव्हर्नमेंटच्या बाबतीमध्ये. त्यामुळं ही जी अपसाईड ग्रोथ आहे ही स्टॅग्नंट अशीच राहील, हलकासा थोडाफार डाऊन ट्रेंड येईल, पुन्हा अपसाईड मोमेंटम येईल. अजून एक कारण त्याचं असं आहे की ग्लोबल मार्केटमध्ये, इंटरनॅशनल मार्केटमध्ये भारतीय गव्हर्नमेंटचे बॉन्ड्स हे ट्रेड व्हायला सुरुवात होणार आहे. साधारणपणे 28 जून 2024 नंतर इंटरनॅशनल मार्केटमध्ये इंडियन गव्हर्नमेंट बॉन्ड ट्रेड व्हायला सुरुवात होईल. त्यांनी येणाऱ्या वर्षभरामध्ये म्हणजे 2024 2025मध्ये 25 ते 40 बिलियन डॉलर्सचा इन्फ्लो भारतामध्ये येण्याची प्रोबेबिलिटी आहे. आणि जर का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कॅश इन्फ्लो जर का भारतात आला तर त्याचा फायदा जो होणार आहे तो बँकिंगला होणार आहे, इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्यांना होणार आहे किंवा कॅपिटल गुड्सच्या कंपन्यांना होणार आहे. त्यामुळे ओव्हरऑल इंडियन इकॉनॉमीला त्याचा बेनिफिट होईल, रुपया मजबूत होईल. त्यामुळं साधारणपणे 19-20 फरकाने हे NDA government येण्याची प्रोबेबिलिटी जर का तसं आलं आणि अशा पद्धतीने कॅश इन्फ्लो जर का आला तर येणाऱ्या वर्ष 2 वर्षामध्ये इंडियन stockmarket हे हळूहळू हळू का होईना वरतीच जाणार आहे. कारण की येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यामध्ये 2024मध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये अमेरिकेमध्ये देखील रिझल्ट आहेत. त्यामुळे फार काही मोठ्या प्रमाणामध्ये इथं काही कुठला डाऊनफॉल वगैरे इमिजिएटली येईल अशी काही लक्षणं नाही. त्यामुळे आम्ही पर्सनली nifty च्या बाबतीमध्ये किंवा ओव्हरऑल इंडियन stockmarket च्या बाबतीमध्ये आम्ही बुलिश आहोत. या ठिकाणी आपल्याला चांगल्या चांगल्या फंडामेंटली स्ट्रॉंग कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करून ठेवायची आहे. जिथे जिथे चांगले चार्ट सेटअप बनतात, जे आम्ही टाइम टू टाइम आमच्या इन्व्हेस्टॉक ऑफिशियल या टेलिग्राम ग्रुपवरती अपडेट करत असतो. तर तुम्हाला अशा चांगल्या चांगल्या कंपन्यांमध्ये प्रॉपर जिथं सेटअप बनतात त्या कंपन्यांमध्ये आपण गुंतवणूक करून हे दीर्घ कालावधीच्या दृष्टिकोनातून या गुंतवणुकी होल्ड करून ठेवायच्या, कारण की येणारा काळ जो आहे हा इंडियन स्टॉक मार्केटसाठी किंवा भारतीय अर्थव्यवस्थेसाठी खूप मोठ्या प्रमाणात तेजीचा आणि उन्नतीचा काळ असणार आहे. तर आशा करतो ही जी काही माहिती मी देण्याचा प्रयत्न केला ती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर का आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करावं आणि इन्व्हेस्टॉक्स ऑफिशियल या हिंदी आणि मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.